तर नमस्कार, आता पाच वाजले, पाच वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे। तर हे बघा, इथं सर्व मसाले काढले मी। तर मला आहे ना गोडा मसाला करायचा आहे, याची पूर्ण रेसिपी ना तुम्हाला मराठी अन्नपूर्णा चॅनलवर येईल।
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना मला गोडा मसाला करायचा आहे, त्यासाठी इथं सर्व मसाले मी काढून घेतले आणि एक अर्धा किलोच्या प्रमाणात मी गोडा मसाला करणार आहे. तर त्यासाठी ना धनं घेतले, हे बघा एकदम गावरान आणि छान असे निर्मळ धन आहे. तर गावरान धानं कसे ओळखायचे, तर थोडेसे काळपट आणि हिरवट कलरचे असतात, तर ते गावरानी धनं असतात. तर मी तर खोबरं घेतलंय अर्धा किलोच्या प्रमाणात आहे. मग खोबरं आहे ना मी दोनशे ग्रॅम घेतलंय, तेजपान वीस ग्रॅम घेतलंय, बाकीच्या सर्व वस्तू आहे ना वीस वीस ग्रॅम घेतलंय. नाकेश्वर, परत मसाला वेलची, लवंग, इथं तेल पण घेतलंय, बेडगी मिरची घेतली आहे ती पण वीस ग्रॅम घेतली आहे, हळकुंड, परत हिंग पण ते पण वीस वीस ग्रॅमच घेतलंय, जिरे पंचवीस ग्रॅम घेतले, जिरे जास्त घेतले, इथं खसखस वीस ग्रॅम घेतली आहे आणि दालचिनी पण वीस ग्रॅम घेतली आहे, दगडफूल वीस ग्रॅम घेतलंय आणि तीळ पण आहे ना पंचवीस ग्रॅम घेतली, तीळ पण जास्त घालायची. गोडा मसाल्यामध्ये ना धने, तीळ आणि खोबरं याचं प्रमाण जास्त असतं, मिरचीचं प्रमाण एकदम कमी असतं, बाकीचे मसाले पण जास्त असतात, त्याप्रमाणे मी मसाले घातले हे. तर चला आता आपण आहे ना रेसिपीला सुरुवात करू. तर हे सर्व मी ना आता भाजून घेणार आहे. तर त्यासाठी चूल पेटून घेतली, इथं कढई ठेवते चुलीवरती. बिना तेलाचे भाजायचे, चांगला सुगंध येईपर्यंत आपल्याला धने भाजत भाजून घ्यायचे, सारखं हलवत राहायचंय. गोडा मसाला आणि काळा मसाल्यामध्ये खूप मोठा फरक आहे, कारण आपण काळ्या मसाल्यामध्ये ना मिरच्या आणि धनाचं खोबऱ्याचं प्रमाण जास्त असतं.
तर आहे ना तिखट मसाले जास्त असतात, त्यामध्ये मिरच्या वगैरे ते जास्त असतात, त्यामध्ये दोघांमध्ये खूप मोठा असा फरक आहे. तर तुम्हाला पूर्ण डिटेल रेसिपी ना ही मराठी अन्नपूर्णा चॅनलवर येईल, तिथं तिथं बघायला अजिबात विसरू नका. तर आता आपण आहे ना धनं भाजून घेऊ चांगले, तेल वगैरे काही टाकायचे नाही आहे, बिना तेलाचे धनं चांगले भाजून घ्यायचे मस्त असं वास येईपर्यंत. तर मी धनं सुरुवातीला आहे ना धनच भाजून घेते. तर अर्धा किलोच्या मसाल्याला आहे ना दोनशे ग्रॅम धनं घेतले मी हे. तर धनं सांगायचं विसरले होते ना, त्यामुळं मग मी आत्ता सांगून घेतले दिले.
तर आता हे धनं आहे ना मी काढून घेते एका ताटामध्ये, सर्व मसाले त्याच ताटात टाकणार आहे मी. तर बघा हे धन आहे ना मी याच्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये ना आपण आता मिरच्या भाजून घेणार आहे। मिरच्या भाजल्या नाही ना तरी चालतील, पण आहे ना म्हणजे लगेच असे मार्केटमधून आणल्या ना मग ते वा वातड मिरच्या राहत्या ना थोड्याशा ओलसर, तर मग त्या भाजून घ्यायच्या। ही बेडगी मिरची वापरली मी, शक्यतो बेडगीच मिरची वापरायची, नाही वापरली तरी चालते, पण वापरायची जर असली ना तर बेडगी मिरची वापरायची। ही तिखट नसते, तिला कलर छान असतो आणि तेलात भाजून घेतली का ती एकदम कुरकुरीत होती।
काढून. तर बघा हा सर्व मसाला आहे ना मी तळून घेतला आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेतला। छोटंसं घमिलं आहे माझं स्टीलचं त्यामध्ये, आणि हळद आणि हिंग पण त्याच्यामध्ये तळून टाकलं आहे। आता हा मसाला चांगला थंड होऊ देऊ। खोबरं पण एका साईडला भाजून घेतलेलं आहे। आता आणि असं उलटणीच्या साहाय्याने असं हा गार करायचं आहे। तर गरम गरम मसाला दळायचा नाही आहे, गार करून दळायचा। तर यामध्ये मीठ पण टाकायचं आहे। पण हे बघा म ताईंनो मैत्रिणींनो, तर मी हा मसाला आहे ना चुलीवर बनवला आहे आणि माझे प्रत्येक मसाले ना हे चुलीवरच बनवले जातील। शुद्ध वातावरणामध्ये तयार केलेले मसाले। कोणाला जर पाहिजे असेल ना तर मी व्हॉट्सअप नंबर देते, त्यावर मला तुम्ही व्हॉट्सअप क सॉरी मेसेज करू शकता। तर हे बघा मा आता आहे ना मी मीठ टाकून घेते आहे। तर मसाल्याची चव आणि एक क्वालिटी एकदम मस्त आहे। चांगल्या प्रतीचे चांगल्या क्वालिटीचे मी मसाले वापरले आहे। तर मी आहे ना छोटासा business चालू करते मी पुढं, तर तुम्हाला सांगेलच, त्यानुसार आहे ना तुम्ही मला ऑर्डर करू शकता मसाल्याची, तुम्हाला कोणते कोणते मसाले पाहिजे ते, आणि त्याप्रमाणे ना मी तुम्हाला मसाले देईल। तर आता ह्यामध्ये ना मीठ टाकून घेते आहे। आणि तुम्हाला एक सांगते, चुलीवरची चव आहे ना एकदम छान असते। म्हणजे चुलीवरच्या चवी चव आहे ना ही मसाल्यांमध्ये उतरते असे आमच्या आजी सांगतात। तर ही चव आहे ना एकदम आपली मसाल्यांमध्ये उतरेल आणि खूप छान असे मसाले लागतात, तरी पण खूप छान येते आणि मसाल्यांची क्वालिटी पण एकदम एक नंबरच आहे। तुम्हाला जर पाहिजे असेल ना तुम्ही नक्की मला मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर देते मी तुम्हाला, त्याच्यावर पण तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता। तर अशा प्रकारे ना हा मसाला थंड करून घेते आणि नंतर आहे ना आता विराज कांडप यंत्रामध्ये जाणार आहे तिथं मसाला कुटायला। तर आमच्या घरापासून आहे ना कमीत कमी अकरा किलोमीटर आहे, तर तिथं हा मसाला तिथून कुटून आणणार आहे। तरी बघा आता खोबरं पण मी चांगलं प्रतीचं घेतलंय, चांगलं भाजून घेतलंय। तर आता विराज आहे ना मसाला कुटून आणण्यासाठी गेला आहे, तोपर्यंत मी काल जे वडे केले होते ना सांडगे, तर ते चांगले वाळले, ते काढून घेते आता। तर बघा अशा प्रकारे ना हे सांडगे वाळले, ते चांगले काढून घेते। त्यानंतर मग आता एका डब्यामध्ये भरून ठेवायचे, तरी पण आहे ना उद्या सकाळी थोडंसं ऊन देणार आहे आणि त्यानंतर मी एका डब्यामध्ये ते भरून ठेवणार आहे, वर्षभर सहज टिकतात ते।
तर मी मसाला भाजायलाच पाच वाजता लागली होती. तर मसाला भाजून झाला, वडे पण काढून झाले. आता जवळजवळ संध्याकाळचे सहा वाजले. तर आता स्वयंपाकाची तयारी, आता सांडग्याची रेसिपी करणार म्हणजे ना आता आपल्याला समजेल आपले सांडगे कशा पद्धतीने झाले ते. तर चला आपण रेसिपी सुरू.
तर आता संध्याकाळचे ना सहा वाजले, तर आता स्वयंपाकाची वेळ झाली आहे. तर मी ना काल बनवलेले सांडगे ना त्याची भाजी बनवणार आहे. तर मस्त असे कडक वाळले ते.
सांडगे सांडगेवर कर गं मम्मी तुझे.
तर हे बघा असे सांडगे ना पूर्ण कडक वाळले, तुम्हाला आवाज येत असेल. हे बघा मस्त वाळले आता, तरी पण सकाळी ना थोडंसं ऊन दाखवणार आहे. आणि आता आहे ना याची रेसिपी तुमच्या संग शेअर करणार आहे, पण त्या अगोदर आहे ना मी तुमच्या संग थोडंसं बोलणार आहे. तर आहे ना मी ऑनलाईन मसाले business चालू करते, तर त्यासाठी ना तुम्हाला कोणाला मसाले पाहिजे असतील तर माझ्याकडं ऑर्डर करा तुम्ही. मी स्क्रीनवर आहे ना नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा. आणि माझे मसाले ना खूप छान असे मसाले, काळा मसाला, लाल तिखट मसाला, लाल तिखट आहे, परत कोल्हापूर सॉरी Goda मसाला आहे, मालवणी मसाला आहे, हळद पावडर आहे, धना पावडर आहे. तर तुम्हाला यापैकी कोणताही मसाले पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप न करा, तर मी तुम्हाला ते मसाले तुमच्या घरपोच कुर कुरिअरनी पाठवून पाठवून देईल. तर आहे ना माझ्या मसाल्यांमध्ये ना तुम्हाला कोणत्याही तरीची मिरची किंवा मसाला वापरायची गरज नाही आहे. तर इतकी छान अशी तरी पण येते आणि मसाला खूप छान लागतो. तर तुम्ही ना म्हणजे चवी चवीसाठी अगोदर पावशेर किंवा अर्धा किलो घेऊन बघा आणि त्यानंतर मग तुम्ही ऑर्डर करा. तर पावशेर घेऊन बघा, जास्त पण घेऊ नका, त्यानंतर तुम्ही मला ऑर्डर करा. काय तुम्ही थोडासा मसाला घेऊन बघा, त्यानंतर तुम्हाला पाहिजे त्या मसाला ऑर्डर करू शकता. आणि माझ्या मसाल्यांमध्ये ना परत तुम्हाला परत सांगते तुम्हाला का तरीची कोणतीही मिरची वापरायची गरज नाही आहे. मी चांगल्या क्वालिटीची मिरची वापरली आहे आणि मसाला पण चांगल्या क्वालिटीचा घेतलेला आहे, त्यामुळे ना मिरची मसाल्यामध्ये तुम्हाला कोणताच तरीची मिरची म्हणा मसाला म्हणा वापरायची गरज नाही आहे. तर तुम्हाला कोणाला मसाले पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तर आता आपण सांडग्याची भाजीची रेसिपी शेअर करते तुमच्या संग. तर बघा आता आपण सांडग्याची रेसिपी करणार आहे, तर त्यासाठी मी सांडगे घेतले, तुम्हाला दाखवले. आता कढईमध्ये पण तेल गरम करायला ठेवलंय
आता
आणि आपण हे सांडगे टाकून घेऊ, भाजून घेऊ चांगले.
कांदा टाकून दे.
नाही, बिना कांद्याची करते मी, म्हणजे बिना कांद्याची करते, कांदा वगैरे टाकत नाहीये.
का बरं?
तर बघा आपल्याला ना मस्त असे सांडगे कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे, एकदम सोनेरी रंग येईपर्यंत. मस्त असा सुगंध येतोय त्यांचा.
तर बघा मस्त असा रंग बदलला आहे। आता आपण हे सांडगे आहे ना काढून घेऊ। दोन वगळ्यात तेल टाकले मी, वडे काढून घेतले सांडगे आणि त्यानंतर आहे ना दोन वगळ्यात तेल टाकलं। तेल ता चांगलं तापू देते आता।
तीन वडे द्या आता तोंडाला चव लागली.
लसूण टाकलाय तळायला, मस्त लसूण टाकलाय तळायला, लसूण चांगला तळला आहे। त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, जिरे मोहरी चांगली तळू देऊ। आणि आपण आहे ना वड्यांना पण मिरची टाकलेली, त्यामुळे मिरचीचं प्रमाण आहे थोडं कमी करायचं आहे। पाव चमचा हळद टाकली आहे, एक चमचा लाल तिखट आहे। हे बघा अशा प्रकारचं लाल तिखट बनवलंय मी, खूप छान आहे, नक्की तुम्ही घेऊन बघा। आणि थोडासा काळा तिखट टाकते। आता
काय झालंय माहिती आहे का, अगोदर आहे ना मला कांदा परतून घ्यायचा होता जिरे मोहरी टाकल्यानंतर, पण मी विसरून गेले. आजी माझ्या संग बोलत होते ना त्यांच्या नादामध्ये मी विसरून गेले कांदा टाकायचा. मसाले अगोदर टाकून दिले, त्यानंतर कांदा टाकला, काय हरकत नाही. तरी पण कांदा आहे ना बिना मसाले जळल्याचा चांगला शि परतल्या जातो. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ना आपले मसाले पण जळती नाही आणि कांदा पण चांगला शिजला जातो. तर मस्त असा कांदा पण शिजला आहे आणि मसाले पण करपले नाही. नंतर मी तुम्हाला भाजी दाखवलंच किती छान झाली ती. तर त्यामध्ये मी पाणी टाकते, पाणी भरपूर टाकायचं आहे कारण आपण हाताने तोडलेले सांडगे आहे ना त्याला पाणी भरपूर लागतं शिजायला, त्यामुळं भरपूर म्हणजे अंदाजाने टाकायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि मीठ टाकून आहे ना आपण उकळी यायची वाट बघायची. तर मीठ पण टाकते यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं आणि तिखट पण आहे ना चवीनुसार टाकायचं आहे. आधी पण आपण सांडग्यांना ना तिखट टाकलेलं असतं, मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे आहे ना थोडंसं कमी प्रमाणातच टाकायचं आहे. त्यानंतर आता चांगली उकळी आली आहे, आपण सांडगे टाकून देऊ आणि त्यानंतर मस्त असे दहा ते पंधरा मिनटं चांगली भाजी शिजू देऊ. शिजल्यानंतर मी परत दाखवते तुम्हाला भाजी कशी झाली ती.
तर बघा मस्त अशी भाजी शिजली आहे, तरी पण खूप छान आली आहे. तर या बघा सांडगे पण खूप छान असे फुगले, मी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त अशी भाजी शिजली आहे आणि तरी पण खूप छान आली, तुम्हाला दिसतच असेल साईडला खूप छान अशी तरी आली. हे बघा मस्त तरी आली आहे. तर आम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे काहीच टाकती नाही, अशीच भाजी राहते आमची, अशीच भाजी खायला ना छान लागते. तर आता आहे ना मी पोळ्या करून घेते, भाजी झाली आणि तुम्हाला गोडा मसाला पण दाखवते. विराजने गोडा मसाला पण आणलाय दळून.
तर बघा विराजने ना हा गोडा मसाला आहे ना दळून आणला. तर तर मी हे बघा अशा प्रकारचा मसाला असतो, यामध्ये ना तेलकट कमी असतं, त्यामुळे ना असा मोकळा भरभरीतच मसाला असतो हा. आणि हा मसाला आहे ना आपण ब्राह्मणी जो स्वयंपाक असतो ना आंबट गोड त्या स्वयंपाकाला वापरू शकतो आणि चवीला एकदम छान लागतो, एकच नंबर भाजी लागते. आपण आपल्या भाजीमध्ये पण वापरू शकतो, पण याचं प्रमाण आहे ना खूप कमी असतं, म्हणजे फक्त चवीनुसार. तर अशा प्रकारे ना हा गोडा मसाला तयार झाला आहे. आता मी एका काचाच्या बरणीमध्ये याला भरून ठेवते आणि तुम्हाला मस्त मसाला पण दळून आणलाय आणि सांडग्याची भाजी पण झाली आपली. तर व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यातली त्यात म्हणजे गोडा मसाला आणि सांडग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला तीही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि आणि ऑर्डर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ.